महिला maharashtra प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत अहिल्यानगरच्या समृद्धी शिंदे हिची निवड झाली असून तिचा सत्कार करण्यात आलाय. विद्यार्थ्यांनी कमी वयात यश मिळवल्यावर चारही बाजूने त्यांचं कौतुक केलं जातं. खेळाडू घडण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, जिद्द चिकाटी लागते. याचबरोबर खेळाडूच्या घरातून प्रोत्साहन मिळत असतं. पूर्वी आईवडील खेळापेक्षा अभ्यासाकडे लक्ष दे अशा सूचना देत होते. मात्र आता पालकच आपल्या पाल्याला आवडत्या खेळासाठी प्रोत्साहित करतायत. समृद्धी शिंदे हिने क्रिकेट खेळात आपल्या कष्टाच्या जोरावर maharashtra प्रीमियर लीग स्पर्धेमध्ये मजल मारली आहे. तिच्या चांगल्या खेळाच्या माध्यमातून नगरमधील खेळाडूंना ऊर्जा आणि प्रेरणा देणारी ठरेल. कॉलनीतील नागरिकांनी एकत्रित येऊन समृद्धी शिंदेचा सत्कार केला. ही एक ऋणानुबंध निर्माण होणारी गोष्ट आहे, असं प्रतिपादन माजी नगरसेवक धनंजय जाधव यांनी केलंय. महिला maharashtra प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेतील पुणे वॉरियर संघामध्ये समृद्धी शिंदे हिची निवड झाल्याबद्दल कॉलनीतील नागरिकांच्या वतीनं सत्कार संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेवक धनंजय जाधव, जयंत येलुलकर, क्रिकेट अनुपम संकलेचा, उद्योजक SD Tipugade, Pravin Shinde, Rajbhau Nimbalkar, Shivanjali Akolkar, Subhash Gore, Akash Nade, Prasad Barve, Alok Pardeshi, doctor Harshvardhan Tanwar, Sangram Navale, Swapnil Dagade, Sandeep Kulkarni, Anand Garde, Ninad Tipugade आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना जयंत येलुलकर म्हणाले की maharashtra क्रिकेट खेळाला महिला क्रिकेटर म्हणून समृद्धी शिंदे मिळाली आहे. ती नक्कीच आपल्या खेळाच्या माध्यमातून चांगली कामगिरी करेल आणि आपल्या शहराचं नाव उज्ज्वल करेल. कुटुंब हे पाल्याला प्रोत्साहन देणारं असावं, जेणेकरून चांगला खेळाडू निर्माण होईल. समृद्धी शिंदे हिच्या घरातूनच संस्काराचे आणि क्रिकेट खेळाचे धडे मिळाले, त्यामुळे स्पर्धेच्या युगातही तिची निवड झाली आहे. पूर्वी फक्त पुरुषांनाच भारतीय क्रिकेट बोर्डाकडून खेळण्यासाठी संधी मिळायची, महिलांसाठी स्वतंत्र विभाग होता. मात्र आता महिला खेळाडूंचा BCCI मध्ये सहभाग करून घेतल्यामुळे मुलींनाही आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळात करिअर करण्याच्या संधी उपलब्ध झाल्यात. महिला क्रिकेटपटूंना गुणवत्ता सिद्ध करण्याची संधी मिळाली आहे, असं ते म्हणाले. तर समृद्धी शिंदे ही मुलगी आपल्या मेहनतीच्या जोरावर क्रिकेट क्षेत्रात नक्कीच नाव मोठं करेल. तिची जिद्द चिकाटी पाहता नगर जिल्ह्यातील क्रिकेट क्षेत्रात भरारी घेणारी पहिली महिला म्हणून तिची ओळख निर्माण होईल, असं मत क्रिकेटर अनुपम संकलेचा यांनी व्यक्त केलंय.
बोलायचं इथं चान्स दिल्याबद्दल. खूप खेळाडू आहेत, खूप खेळाडूंना मी शिकवलं आहे, पण आपण म्हणतो ना एक स्पेशल खेळाडू असते की ज्याच्यात म्हणतो ना की अनलिमिटेड एनर्जी, नुसतं हे करू ते करू हे करू असं खेळाडू कोचला पाहिजे असतो. आणि ती खेळाडू समृद्धी आहे. मला खूप प्राऊड फिलिंग आहे की ती गेल्या एका वर्षापासून तिचे मी परफॉर्मन्स बघतोय. डिस्ट्रिक्ट लेवलला असो की अंडर 19ला ती समय खेळत होती, स्टँड बाय होती. सिनियर डिस्ट्रिक्टला तिचा चांगला परफॉर्मन्स आहे आणि आता ही पहिली स्टेप आहे जी वुमेन्स प्रीमियर लीगला तिने तिला एक चान्स भेटतोय आणि एक चांगली गोष्ट आहे की ती इंडिया प्लेअर जी अनुजा पाटील आहे तिच्या अंडर ती खेळणार, तिला खूप काही तिकडं शिकायला भेटेल आणि खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी तिच्यासाठी पुढच्या वाटचालीसाठी. तर सगळ्यांतर्फे आणि माझ्यातर्फे तिला ऑल the best देतो. प्लेयर्समध्ये कोचला काय हवं असतं? डिसिप्लिन, कन्सिस्टन्सी, जी तिच्यात म्हणतो ना आपण की एवढी डिसिप्लिन आहे ती एकही सेशन मिस करत नाही. कन्सिस्टंटली प्रत्येक सेशन ती एकदम फोकसने करते आणि ही अशी स्टुडंट आहे की तिच्याकडनं खूप काही यंगस्टर शिकतील. मी एवढं प्राऊड फील करतो की तिला शिकवायची ऑपॉर्च्युनिटी मला भेटते, का की खूप खूप स्टुडंट्स असतात पण एखादा हिरा निघतो, तर ते मी असं प्राऊडली सांगू शकतो की ती आमच्या क्लबचा हिरा आहे आणि ही जस्ट एक स्टेप आहे.
त्यावेळेस तिचे सर्टिफिकेट पाहिल्यानंतर आमच्या खेळाचे असणारे शिक्षक जे आहेत नडे सर, फिजिकल डायरेक्टर, त्यांना सांगितलं की मी तिचं पहिलं नाव त्या ठिकाणी वरती राहून द्या आणि ग्रँटेबलमध्ये तिचं ॲडमिशन झालं. त्यानंतर अधूनमधून त्या ठिकाणी ती मला भेटायची आणि काही वेळेस त्या ठिकाणी जॉगिंग ट्रॅकला ती रनिंगला येते. मी सुद्धा सकाळी जॉगिंग ट्रॅकला असतो. अतिशय चांगल्या पद्धतीने ती रनिंग करते आणि तिची रनिंग पाहिल्यानंतर तिला मी आणखीन एक सुचवलं होतं की तू रनिंगमध्ये निश्चित त्या ठिकाणी करिअर करू शकते. तिने नाही सर, मग आता काय करते मी क्रिकेटमध्ये त्या ठिकाणी मला करिअर करायचं आहे आणि क्रिकेटवर लक्ष केंद्रित केलं आहे. तिला म्हटलं ठीक आहे, मग तुझी जी इच्छा असेल तर. आणि खरोखर तिने अतिशय कमी कालावधीमध्ये तिने नगरचं नाव त्या ठिकाणी रोशन केलं. त्याचबरोबर तिच्यावर त्या ठिकाणी दुसरी आमची विद्यार्थिनी आहे एक बोरुडे त्या ठिकाणी, ती सुद्धा अतिशय छान खेळते. तुम्हाला दोघींना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. पुढे जा तुम्ही आणि निश्चित आपल्या नगरचं, आमच्या महाविद्यालयाचं, त्याचबरोबर संपूर्ण त्या ठिकाणी आपल्या कुटुंबाचं नाव त्या ठिकाणी उज्ज्वल करा अशी अपेक्षा व्यक्त करतो.
म्हणजे मुली काय बाकीच्या तयार होत नव्हत्या, एकटी मुलगी आणि टोटल 11 प्लेअर लागतात ते खेळण्यासाठी. तर ते म्हणले सर तुम्ही दुसरा कोणता गेम असेल तर त्या गेममध्ये आम्हाला कन्वर्ट करा. तर त्या ठिकाणी आम्ही त्यांना डॉजबॉल आणि हँडबॉलसारख्या खेळामध्ये प्रमोट करून ती मुलगी विभागीय स्तरीय स्पर्धेमध्ये सहभागी झाली. आणि दहावीला असताना एक जसे DOSकडून 5-10 मार्क भेटतात त्यानुसार ते मार्क तिला भेटत गेले आणि अतिशय उत्कृष्ट खेळाडू आमच्या शाळेला भेटली. त्याला मी एकदा ऑल the best देतो.
कुटुंबातील प्रोत्साहनामुळे मी क्रिकेट खेळाकडे आकर्षित झाले. क्रिकेट क्षेत्रात करिअर करण्याचं ठरवलं. यासाठी जिद्द, चिकाटी अंगीकारून मेहनतीच्या जोरावर यश संपादन करता येत असतं. शिक्षक आणि क्रीडा शिक्षक यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं. महिला maharashtra प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेमध्ये चांगली कामगिरी करण्याचा प्रयत्न करेल अशी भावना क्रिकेटर समृद्धी शिंदे हिने व्यक्त केली.
तर समृद्धीचे वडील प्रवीण शिंदे यांना क्रिकेट खेळाची पूर्वीपासून आवड होती. त्यांना त्या क्षेत्रात करिअर करता आलं नाही, मात्र आपल्या मुलीला प्रोत्साहन देत त्यांनी क्रिकेट खेळाचे धडे दिले. तिने आपल्या मेहनतीच्या जोरावर यश संपादन करत आपल्या वडिलांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण केलंय. समृद्धी शिंदे हिने क्रिकेट खेळात सातत्य राखून यशाचं शिखर गाठावं अशी भावना डॉक्टर हर्षवर्धन तन्वर यांनी व्यक्त केली.
माझं वुमन्स maharashtra प्रीमियर लीगमध्ये सिलेक्शन झालं याचा मला खूप जास्त आनंद होतो आहे आणि यामागं अनेक लोक आहे ज्यांनी माझ्या मागे मेहनत घेतली, जसे की माझे सर अनुपम सर, माझे स्कूलचे टीचर्स आणि माझे घरचे ज्यांनी मला सपोर्ट केला आणि मला खूप आनंद होतो आहे आणि खूप उत्साह वाटतो आहे या MPLसाठी. Thank you.
खरं म्हणजे आपण पाहतो की कालच म्हणजे IPL सध्या सुरू आहे आणि ती सुरू असताना काल का परवा कुठली तरी मॅच होती आणि मला सांगावंसं वाटतं की माझे काका प्रताप जाधव हे सुद्धा एक क्रिकेटर होते, म्हणजे आहेत अजूनही ते, त्यांचं वय 71 आहे, पण आजही त्यांचा जर फिटनेस पाहिला तर कधी आम्ही रनिंग केली तर माझ्यापेक्षाही पुढं पळतात. स्वप्नील भाऊंनी हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यांचा मला फोन आला, अरे तू कुठे आहे? मी म्हटलं मी बाहेर आहे. नाही म्हणे तू मॅच पहा. म्हणे 14 वर्षाचा मुलगा, काय त्याचं सूर्यवंशी नावाचा 14 वर्षाचा मुलगा हा इतका चांगल्या प्रकारे क्रिकेट खेळत आहे, तू पाहिलं पाहिजे.
हम्म. सूर्यवंशी, वैभव सूर्यवंशी.
ते सांगण्याचा हेतू माझा की असं कमी वयामध्ये ज्यावेळेस यश मिळतं तर चहूबाजूनी खरं म्हणजे आपल्यावर एक अभिनंदनाचा वर्षाव होत असतो आणि तो मान म्हणजे मी त्यावेळेस विचार करत होतो आपल्या नगरमधलं पण कुणीतरी असलं पाहिजे. आणि लगेच आज सकाळी मला निनाद शेठचा फोन आला की आमच्या घरासमोर राहणारी मुलगीची प्रीमियर लीगमध्ये महाराष्ट्राची निवड झाली. खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे. ताई, तुला आमच्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. तू आता MPL खेळतीयस, भविष्यात IPL खेळ, परंतु हे सगळं करत असताना आपण कुठलाही ज्यावेळेस खेळाडू घडतो तो सर्वप्रथम त्याच्या घरातून त्याला एक ती शिकवण मिळालेली असते. त्यांचे आजी आजोबा असतील, त्याचे आईवडील असतील. मी आता 2 मिनिटासाठी घरात गेलो आणि घराचं वातावरणही तसं असलं पाहिजे. नाहीतर हल्लीच्या काळात किंवा पूर्वी पण कुणी कुठलाही खेळ खेळायचं म्हटलं तर आईवडील पहिले म्हणतात तू अभ्यास कर, पहिले शाळेकडे लक्ष दे, मग नंतर पुढच्या गोष्टी होतात. तर मी खरं अभिनंदन करू इच्छितो तुमच्या म्हणजे तिच्या पालकांचं की तुम्ही तिला ती मोकळीक दिली आणि तिला खेळून दिली. आणि निश्चितच असणार, कारण 2 मिनिटासाठी ज्यावेळेस मी तुमच्या घरात आलो त्यावेळेस आमच्या सद्गुरू साईनाथांचा फोटो तिथं पाहिला. ज्या घरामध्ये आध्यात्मिक वातावरण असतं, ज्या घरामध्ये कुठंतरी आपल्या जुन्या ह्याला धरून आध्यात्मिकता असती ते तर नक्कीच संस्कार हे चांगले असतात. त्याचप्रमाणे ज्या शाळेत तू शिकली त्या शाळेतील म्हणजे प्रिन्सिपल आहे, तुमचे स्पोर्ट्स टीचर आत्ता ज्यांनी हे केलं त्यांनी बी तुम्हाला त्यांनी शिकवले, हे पण खूप महत्त्वाचं आहे. तर कधी कधी काय असतं, शाळा चांगली असती, घरचं चांगलं असतं, पण तो स्पोर्ट्स टीचर खडूस असतो किंवा ते वातावरण तसं नसतं. ते काय करत असतात, आपण पिक्चरमध्ये पाहतो, ते आता एखादी व्यक्ती चांगलं क्रिकेट खेळत असेल का, ते म्हणून तू स्विमिंग करायची, तो चांगलं स्विमिंग खेळत असं आपण मूवीमध्ये पण पाहिलंय. तो त्या ह्याचा कुस्तीवर जो पिक्चर आला होता त्याच्यामध्ये तसं एक शकुनी त्यामध्ये कॅरेक्टर होतं, ते सगळीकडेच असतं असो. परंतु सुदैवानं तुला तुझं नशीब हे चांगलं आहे.
आंब्याच्या आतल्या खुर्च्या घ्या ना,
आणि सांगायचं कारण माझं हे की तुला शिक्षकही स्पोर्ट्स टीचरही तसे मिळाले,
त्या ब्लॅक काळ्या खुर्च्या उडवून तिकडे पण बसायचे.
त्यानंतर तुला वातावरण तसं मिळालं, घरून हे मिळालं, आणि हा तुझा आजचा सत्कार हा म्हणजे हा घरचा सत्कार आहे. हा जरी छोटेखानी आपल्या आपल्या लोकांमध्ये झालेला सत्कार जरी तुला वाटत असला तरी हा एक तुझ्या करिअरच्या सुरुवातीसाठी हा खूप मोठी गोष्ट आहे. या सत्काराचा खरं म्हणजे तुला नक्कीच याचा फायदा होईल आणि पुढील काळामध्ये तू आणखी पुढं जाशील अशी मी या ठिकाणी.
खूप कष्ट. रोज सकाळी 6 वाजता बऱ्याच वेळा ती निघते, संध्याकाळी पण परत येते, शाळेत जाते, परत येते. सर्व कौतुकास्पद आहे आणि सर्वांना अभिमान वाटला पाहिजे की अशी मुलगी आपल्याकडे आहे. मला आणखी जास्त आनंद होतो की आमच्या शाळेची विद्यार्थिनी, ज्ञानसंपदा इंग्लिश मिडियम स्कूल ही आमचीच शाळा आहे. दोन्ही मुलं त्यांची तिथं आहेत आणि शाळेने पण तिला तिच्या प्रगतीकडे चांगले लक्ष दिलेलं आहे. शिक्षणाबरोबरच खेळामध्येही तिला पुढे येऊ दिलेलं आहे. तरी अशा या मुलीचं मी माझ्या मनापासून, माझ्या घरातल्या लोकांपासून, घरातल्या लोकांतर्फे, सर्व कॉलनीतर्फे, आमच्या सिद्धी ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजतर्फे तिचं अभिनंदन करतो आणि पुढील आयुष्यामध्ये तिनं अशी उत्तरोत्तर चांगली प्रगती करावी आणि एक आदर्श आपल्या तरुण पिढींना किंवा आपल्या नगरच्या ॲटलिस्ट तरी एक प्रेरणास्थान बनून तिने पुढे यावं आणि ती येईल अशी मला खात्री आहे.
महिला क्रिकेटमध्ये समृद्धी शिंदे नावाची एक स्टार नगरच्या माध्यमातून maharashtra ला मिळाली, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि अतिशय घरगुती अशा या कार्यक्रमामध्ये आज आपण तिचा सत्कार करणार आहोत. या ठिकाणी व्यासपीठावर असलेले माजी नगरसेवक, त्याचप्रमाणे नगरच्या सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रामध्ये अतिशय सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा अतिशय हिरिरीने भाग घेणारे व्यक्तिमत्व, पण ज्यांचं घराणेच क्रीडा क्षेत्राशी अतिशय जवळचं नातं ठेवून आहे. याचं कारण असं की त्यांचे आजोबा दत्तू खलिफा हे नगरमधले मोठे कुस्तीगीर होते, मोठे कुस्तीगिरी घडवणाऱ्यांपैकी होते, असं एक मोठं नाव होतं. यांच्या आत्यासुद्धा एक चांगली क्रिकेटपटू होती. म्हणजे आम्ही लहान असताना आम्ही ज्यावेळेस अंडर 19, 17 खेळायचो त्यावेळेस त्या स्वतः ग्राउंडवर असायच्या. तर ते अतिशय समर्पक झालं आज की धनु भाऊला आज तुम्ही इथे व्यासपीठावर बोलवलं तिच्या सत्काराच्या निमित्तानं, तर एक मोठी गोष्ट आहे. त्याचप्रमाणे समृद्धीच्या शेजारी आणि खरं तर म्हणजे टिपुगडे साहेबांची जी काही तकतक असायची, म्हणजे एक महिनाभरापूर्वी जेव्हा सिलेक्शन वगैरे चालू होतं तेव्हा टिपुगडे साहेबांनी फोनही केला होता की तुम्ही जरा लक्ष घाला वगैरे, हे पहा वगैरे ते. म्हणजे ही जी आत्मीयता आहे याच्यावरून एक भास होतो की ही जी कॉलनी आहे ही एकमेकांशी नातं, आपुलकीचं नातं ठेवून आहे, हे याच्यातून सिद्ध झालं. आणि खरं तर त्यांचे चिरंजीवांनी सांगितलं आत्ता की बोनेटवर बॉल पडला होता, परंतु तिचं भवितव्य ज्यावेळेस ती मोठ्या आणखी वरच्या पातळीवर जाईल त्यावेळेस हे बोनेटच तिला कारणीभूत राहील असं मला वाटतं. त्याचप्रमाणे तिचे कोच नामवंत माझे रणजीपटू आमचे खेळाडू, म्हणजे ज्यावेळेस मी ahmednagar जिल्हा क्रिकेट असोसिएशनचा सेक्रेटरी होतो त्यावेळेस अनेक खेळाडू राज्य पातळीवर खेळले, त्यापैकी अनुपमसुद्धा आहे आणि त्यांनी त्याचं नाव केले, एक मोठी गोष्ट आहे. ज्ञानसंपदा स्कूलच्या प्राचार्य मान्य अकोलकर मॅडम, सुधीर, त्याचप्रमाणे समृद्धीचे आजोबा मान्य श्री गार्दे साहेब, लहू, सिद्धार्थ, शेख साहेब, सुधीर मोळे, कुलकर्णी साहेब, दगडे साहेब, सगळेच इथलेच आहेत. त्यांनी समृद्धी सत्कार मूर्ती आणि ज्ञानसंपदा स्कूलचे सगळे शिक्षकवृंद हा या ठिकाणी आला आहे. खरं तर मोठी गोष्ट आहे, आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी वेगळेपण असावं. आपल्यामध्ये जगताना आपल्यामध्ये जी काही स्पेशालिटी असते त्या स्पेशालिटीला कुठेतरी एक रस्ता मिळाला, त्याला वेग मिळाला, कुठेतरी संधी मिळाली, एक व्यासपीठ मिळालं तर माणूस खऱ्या अर्थानं घडत असतो. आणि या छोट्या वयामध्ये जर आपल्या या कर्तृत्वाला, आपल्या या गुणवत्तेला संधी जर मिळाली तर सगळं जी काही स्वप्न असतात ती स्वप्न साकार व्हायला वेळ लागत नाही. मला असं आता धनुभाऊ बोलले की त्यांच्या घरामध्ये सुद्धा जे काही आध्यात्मिक वातावरण आहे किंवा जे काही खेळायला प्रोत्साहन देणारे माणसं आहेत, खरं तर कुटुंब हे प्रोत्साहन देणारच पाहिजे. आणि आज या मुलीला आपण कसं होतं की मुलीच्या बाबतीत आपण सगळे जप हे असं की नाही भाऊ, मुलीला तिथे शिकू द्या, नंतर लग्न करा. पण हे सगळ्या पाठीत पडून तिच्या गुणवत्तेला तिला संधी देण्यासाठी आपले कुटुंब ज्यावेळेस प्रयत्न करतात ही सगळ्यात मोठी गोष्ट असते. आणि अनुपमच्या रूपाने पण तिला चांगला एक प्रशिक्षक मिळाला आणि याच्यातूनच माणसाचं सराउंडिंग होत असतं. मुलं ज्यावेळेस खेळतात, ती ज्यावेळेस राज्याचं नाव करतात, देशाचं नाव करतात, ते आपोआप आपल्या भूमीचं, आपल्या या शहराचं सुद्धा नाव करत असतात. त्याच्यामुळे प्रत्येकाला, फक्त शिंदे कुटुंबीय किंवा गारदे कुटुंबियांना अभिमान नाही, तर आमच्या नगरकरांनासुद्धा हा सगळ्यात मोठा अभिमान आहे. याचं कारण तुम्हाला सांगतो की आता जसं आपण BCCIमध्ये पाहतो की जे जेंट्स क्रिकेटला जशा संधी आहे तशीच आता संधी महिला क्रिकेटला सुद्धा आहे. याचं कारण एक 20 वर्षापूर्वी महिला क्रिकेट हे वेगळं होतं, BCCIमध्ये नव्हतं. भारतीय क्रिकेट नियामक मंडळामध्ये महिला क्रिकेटचा कधी समावेश नव्हता, त्यांचं एक वेगळं फोरम असायचं, वेगळं असायचं. परंतु आता BCCIमध्येच महिला क्रिकेट आणि जेंट्स क्रिकेट असल्यामुळं जेंट्स क्रिकेट जसं आहे तशीच संधी महिला क्रिकेटला सुद्धा मिळते. त्याच्यामुळं भविष्यामध्ये महिलांच्या या गुणवत्तेला संधी मिळून त्यांचं आयुष्य समृद्ध होण्यासाठी फार मोठं स्पॅन आता झालेलं आहे.
की प्रवीणची मुलीचं सिलेक्शन झालं, ते तेच का की ज्यांच्या घरात बेडरूममध्ये तिच्या तिने मोठे कटआउट्स लावलेत क्रिकेटर्सचे. तर हे जे स्वप्न आहे ती नुसतं खेळत नाहीये, ही जगतीये ती. हे स्वप्न खेळणं एक वेगळा प्रकार आहे आणि ते स्वप्न घेऊन जगणं हा एक वेगळा प्रकार आहे. ही पूर्ण वाहून घेतली आहे त्या मुलीनी. माझे आई बाबा दोघंही स्पोर्ट्समॅन आहेत. माझ्या आईचं कदाचित 1980 साली माझ्या मावशीचं आणि आईचं पण नॅशनल टीममध्ये सिलेक्शन झालं होतं त्या काळात विमेन्स क्रिकेटला. आणि बाबा माझे तर बास्केटबॉल प्लेअर आहेत, त्यामुळे आपल्या जॉगिंग ट्रॅकला जे ग्राउंड केलेलं आहे ते त्यांनी केलेलं आहे. तिथे नेहमी आईची तेच आठवण असती की प्रवीणची मुलगी म्हणजे सिन्सिअर प्रॅक्टिस, सिन्सिअर बॉलिंग करणार, sincerity is the main step, first step to your success. Samruddhi Praveen बोलेल की 1998-99 साली आमची माझी आणि त्याची ओळख झाली. संग्राम, मी, प्रवीण, बाळू आम्ही सगळे एका क्रिकेट क्लबकडनं खेळायचो. जिद्द अशी त्या मुलाची की दिवसभर काम करणार प्रवीण, पण ग्राउंडवर मात्र 4 ते 5 वाजता शार्प म्हणजे शार्प हजर राहणार. सायकल घेणार, सकाळी दूध वाटणार, सगळीकडे फिरणार. म्हणजे क्रिकेट हे जे स्वप्न त्यांनी घेतलं होतं ते कदाचित त्या जीन्समधनं इकडे ट्रान्सफर झालं आता. It is a genetic disorder I will guess. <laughs> पण नक्कीच प्रवीण, जे तू केलं आहेस आणि जे तू आता उभारलायस स्वतःला इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती, तर मी नक्कीच समृद्धीला सांगू इच्छितो, तुझ्यासाठी नाही, तू त्याच्यासाठी तरी नक्की करून दाखव जे आता जयंत म्हटले. त्यांचं स्वप्न होतं.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.